महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर दक्षिण पश्चिम या विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभा निवडणुकीच्या वेळेस मतदार याद्यामध्ये घोळ झाल्याचा आरोप काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी केला आहे. यासाठी त्यांनी न्यूज लॉन्ड्री या वेबसाईटची एक लिंक शेअर केली आहे आणि त्या लिंकच्या माध्यमातून निवडणूक आयोगावर आणि परिणामी सरकारवर अनेक गंभीर सवाल उपस्थित केलेले आहेत. अर्थातच एकोणतीस हजार मतदान हे लोकसभा निवडणुकीच्या तुलनेमध्ये नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघात निवडणुकीला वाढलेलं होतं असा त्या रिपोर्टचा दावा आहे आणि त्याच रिपोर्टच्या दाव्याचा आधार घेत राहुल गांधी यांनी आयोगावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. आता यावरून राजकीय वाद प्रतिवाद, आरोप प्रत्यारोप पेटू शकतात, पण न्यूज लॉन्ड्रीच्या त्या रिपोर्टमध्ये नेमकं काय म्हणण्यात आलंय, काय नेमकं त्या मागचे त्या काय खुलासे करण्यात आलेले आहेत, आरोप त्यातले काय आहेत, निवडणूक आयोगाचं काय म्हणणं आहे, हे सुद्धा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचं आहे. नमस्कार, मी आतिक आणि मुंबई तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर राहुल गांधींनी एक्सवर ज्या न्यूज लॉन्ड्रीच्या रिपोर्टची लिंक शेअर केलेली आहे त्यानिमित्ताने प्रश्न उपस्थित केलेले आहे. त्यामध्ये पहिलाच दावा करण्यात आलेला आहे की लोकसभा निवडणुकीच्या तुलनेमध्ये नागपूर दक्षिण पश्चिम या विधानसभा मतदारसंघात एकोणतीस हजार दोनशे एकोणावीस नवीन मतदार आढळून आलेले आहेत किंवा मतदार वाढल्याचं त्यांना लक्षात आलेलं आहे. ही वाढ किती होती, तर ही वाढ आठ पॉईंट पंचवीस टक्के इतकी होती. म्हणजेच सहा महिन्याच्या कालावधीमध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या मधल्या या सहा महिन्यामध्ये एका दिवसाला एकशे बासष्ट मतदार हे नव्याने नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघात जोडले गेले असं न्यूज लॉन्ड्रीच्या रिपोर्टमध्ये सांगण्यात आलेलं आहे. इतकंच नाही तर जे नवीन मतदार या मतदारसंघामध्ये वाढले या नवीन मतदारांपैकी चार हजार मतदारांकडे कुठलाही पत्ता नसल्याचं आढळून आल्याचं सुद्धा या वेबसाईटचं म्हणणं आहे. जे बोगस मतदारांची यादी जर समोर येते किंवा बोगस मतदार ज्यावेळेला आढळून येतात त्यावेळेला निवडणूक आयोग त्या मतदारांची तपासणी करतं आणि त्याबद्दलचा निर्णय घेतो, परंतु हे काम आयोगाने इथे व्यवस्थित पार पाडलं नाही असा सुद्धा कयास किंवा असा सुद्धा दावा या वेबसाईटने केलेला आहे. पण आता कुठल्या बूथमध्ये किती मतदार वाढलेले होते, प्रामुख्याने या रिपोर्टमध्ये ज्या बूथचा उल्लेख करण्यात आलेला होता यामध्ये तीनशे अठ्याहत्तर पैकी दोनशे त्रेसष्ट बूथमध्ये चार टक्क्यांपेक्षा अधिक मतदार वाढलेले होते असं त्यांचं म्हणणं आहे. तर सव्वीस बूथमध्ये वीस टक्क्यांपेक्षा अधिक मतदार हे वाढलेले होते. वीस टक्क्यांपेक्षा अधिक मतदार कुठल्याही बूथवरती किंवा कुठल्याही मतदारसंघामध्ये वाढत असेल तर हे मोठं गंभीर प्रकरण मानलं जाऊ शकतं. आणि चार बूथ असे होते जिथे तब्बल चाळीस टक्क्यांपेक्षा अधिक नवीन मतदार जोडले गेलेले होते असं सुद्धा न्यूज लॉन्ड्रीच्या रिपोर्टमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आता गंभीर प्रश्न न्यूज न्यूज लॉन्ड्रीने काय उपस्थित केलेले होते, तर ज्या वेळेला चार टक्क्यांपेक्षा अधिक मतदार हे एखाद्या बूथवरती वाढतात त्यावेळेला निवडणूक आयोगाची विशेष टीम त्या नवीन मतदारांची तपासणी करते आणि त्यातून पुढचा काय म्हणजे ते बोगस असतील तर त्यांना अर्धबातल ठरवते किंवा योग्य असतील तर त्यांना वैध सुद्धा ठरवलं जातं. पण जे बी एल ओ असतात म्हणजे बूथ लेवल ऑफिसर या आयोगा या ऑफिस म्हणजे जे साधारण जे ग्रामसेवक असतील, शिक्षक असतील किंवा निमशासकीय अधिकारी असतात, पंचायत सचिव असतात, हे अधिकारी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नेमले जातात, बी एल ओ म्हणून. त्यांनी ग्राउंड लेवलवरती जाऊन या मतदारांची तपासणी करणं गरजेचं होतं, परंतु तसं झालं नसल्याचं सुद्धा या रिपोर्टमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि ज्या वेळेला आम्ही त्यातल्या काही बी एल ओ म्हणजेच बूथ लेवल ऑफिसरशी बोलण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला काही अधिकाऱ्यांनी पडताळणी पडताळणीच केलेली नाही आहे असं त्यांचं म्हणणं होतं, तर काहींनी बोलण्यास नकार दिला, तर काही अधिकाऱ्यांनी प्रतिसाद दिलेला नाही असं सुद्धा न्यूज लॉन्ड्रीचं म्हणणं आहे. आता यापैकी दोन महत्त्वाचे बीएलओंच्या बाईट्स किंवा त्यांचं जे म्हणणं आहे ते मला तुम्हाला दाखवायचं आहे आणि ते त्यांनी त्यांच्या वेबसाईटमध्ये सुद्धा नमूद केलेलं आहे. एकाचं नाव आहे नागवंशी, जे बीएलओ होते. त्यांचं काय म्हणणं होतं तर खामला येथील सिंधी हायस्कूलच्या खोली क्रमांक तीन मधील बूथ क्रमांक एकशे चौऱ्याहत्तर वर तीनशे नवीन मतदारांचे अर्ज आलेले होते. त्यावेळी नवीन अर्जांना संमती न देता केवळ आठ ते दहा नव्या मतदारांची मी नोंदणी केली. मतदानाच्या दिवशी कधीही मतदानाला न आलेले, ऐकलेले नसलेले मतदार पाहून मला धक्का बसलेला होता, परंतु त्या दिवशी मतदानाच्या दिवशी पडताळणी करणं हे आमचं काम नव्हतं असं एका बीएलओ म्हणजेच नागवंशी नावाच्या अधिकाऱ्याचं म्हणणं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं काय आहे की गणेश जारवार नावाचे एक बीएलओ आहेत, त्यांचं नेमकं म्हणणं काय होते, ते होते जयताळा येथील प्राथमिक शाळेच्या खोलीमध्ये. त्यांचं म्हणणं होतं की खोली क्रमांक एक मध्ये बूथ क्रमांक एकशे एक्क्याऐंशी साठी तीनशे पासष्ट नवीन मतदारांचे अर्ज आलेले होते, परंतु ग्राउंड व्हेरिफिकेशन दरम्यान मला मतदारांचे पत्ते आढळून आले नाहीत, कारण अनेकांनी चुकीचे पत्ते दिलेले होते. अर्थात या दोन बीएलओंच्या बाईट जर पाहिल्या तर त्यांनी कन्फर्म केलेलं आहे की काही ठिकाणी गडबड गोंधळ झालेला आहे आणि निवडणूक आयोगाचं त्याकडे दुर्लक्ष झाल्याचं पाहायला मिळालं. पण इतर काही बीएलओंशी सुद्धा बोलण्याचा प्रयत्न न्यूज लॉन्ड्रीने केलेला होता, परंतु त्यांना त्यांनी बोलण्यास नकार दिलेला होता. पण आता या सगळ्या प्रकरणाबद्दल न्यूज लॉन्ड्री ज्यावेळेस निवडणूक आयोगाकडे गेली, त्यांनी याबद्दलचं स्पष्टीकरण त्यांच्याकडे मागितलं, उत्तर मागितलं, तर त्यावेळेला निवडणूक आयोगाच्या प्र प्रवक्त्यांना प्रवक्त्याने त्यांना असं सांगितलं की ही जी नवीन मतदारांमधली वाढ आहे ही नैसर्गिक आहे. आणि त्यानंतर निवडणूक आयोगाला न्यूज लॉन्ड्रीने ज्या पद्धतीने त्यांच्या तपासामध्ये ज्या गोष्टी समोर आलेल्या आहेत त्याबद्दलची एक प्रश्नावली निवडणूक आयोगाकडे पाठवलेली आहे चोकलिंगम यांच्याकडे. आणि फील्ड प पडताळणीच्या निष्कर्षांचं दस्तऐवजीकरण म्हणजे डॉक्युमेंटेशन झालेलं आहे का हा सुद्धा प्रश्न न्यूज लॉन्ड्रीने निवडणूक आयोगाला विचारलेला आहे. कारण त्यांच्या संपूर्ण रिपोर्टमध्ये बी एल ओ यांच्या मार्फत जे व्हेरिफिकेशन होतं, बोगस मतदारांची ज्या ज्या ठिकाणी यादी वाढलेली होती, ज्या ज्या ठिकाणी या संख्या आढळून आलेल्या होत्या, या सगळ्यांचं डॉक्युमेंटेशन झालेलं आहे का, त्यामध्ये किती बोगस मतदार आहेत, नवीन मतदार कुठून किती वाढलेले आहेत, कुणाचे ॲड्रेस आहेत, कुणाच्या गोष्टी खऱ्या आहेत, हे सुद्धा त्यांना जाणून घ्यायचं आहे. म्हणजेच आता निवडणूक आयोगाचं ज्यावेळेला स्पष्टीकरण येईल त्यावेळेला सुद्धा या गोष्टीतून नेमकं सत्य काय आहे हे समोर येणार आहे. परंतु आता ज्या पद्धतीने महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये संसदेमध्ये आरोप करण्यात आलेला होता की शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये एका इमारतीमध्ये सात हजार मतदान झालेलं होतं. राहुल गांधी यांनी लोकसभेमध्ये आरोप केलेला होता. त्यावेळेला राधाकृष्ण विखे पाटील जे शिर्डी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, आता मंत्री आहेत, त्यांच्यावरती आरोप झालेले होते. आणि आता थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर दक्षिण पश्चिम या विधानसभा मतदारसंघामध्ये नवीन मतदार वाढल्याचा किंवा झपाट्याने सहा महिन्यात अठ्ठावीस एकोणतीस हजार मतदान वाढल्याचा दावा करण्यात आलेला आहे आणि यावरून राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू झालेली आहे. तुम्हाला सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुमची काय मतं आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.